वन विभाग कसं दाखल गुन्हे दाखल करील त्याच्यावर? जेव्हा सुरेश धस त्यांचा नेता बोलतो तसं त्या वन विभागाच्या अधिकाऱ्याची अगर बाकीच्या कर्मचारी लोकांची काय हिंमत आहे गुन्हा दाखल करा त्याच्यावर? कारण त्याला खायला लागतंय ना. हे सगळं करून घेऊन त्याला घेऊन जातात ना मटण. हे बी खाता असतील काही, पण त्याला घेऊन जातात डब्बा भरून, चार दोन किलोचा डब्बा भरून त्यांना घेऊन जायचं. अशा प्रकारे त्यांचा प्रकार असल्यामुळे कसा केस करील?
माझा एक या संदर्भात प्रश्न आहे. या संदर्भात अ, ज्या वन विभागाने कारवाई केली नाही किंवा समोर आले नाहीत, या संदर्भात तुम्ही वन्य मंत्र्यांना भेटणार आहात का आणि विशेष कारवाईची मागणी?
वन मंत्र्यांना तर मी भेटणार, पण त्यांचा जो बॉस आहे मुख्यमंत्री यांना भेटतोय मी, आणि विभाग वन विभाग मंत्र्यांना भेटणार आहे. परंतु त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर सर्व आले, ते त्यांची तर पूर्ण तपासणी करील ते. परंतु मी मुख्यमंत्र्याला आवर्जून सांगणार आणि मी मंगळवारी त्यांची भेट घेणार आहे या मुद्द्यावर मंगळवारी, आणि या परिसरातलं शिष्टमंडळ येणार आहे आणि आम्ही भेट भेट घेणार आहेत. त्या ठिकाणी सहआरोपी हा सुरेश धस सुद्धा झाला पाहिजे. हा दुसऱ्याला म्हणतो अक्का, आता हे तर अक्काचा अक्का झाला ना, हा अक्काचा अक्का झाला. आज दिव्य मराठीला सुद्धा सांगितलंय, बघितलंय मी तिथे, मी वाचताना मी पाहिले की त्याच्यामध्ये सांगितलंय की हे वाल्मिक कराडाच्या पेक्षाही हा अक्का होऊन बसलेला आहे. वास्तविक पाना ह्यांना लोकांच्या घराकडे डुकून बघता येतं, पण स्वतःच्या घरातलं जे काय आहे ते का बघता येत नाही? याच्याकडे काही कमी गुन्हेगार आहेत ते सांभाळलेले आहेत का? असे डाकेखोर, असे तस्करी करणारे हरणाचे असेल, डुकराचे असेल, अन्य प्राण्याचे असेल, ज्या सर्व प्राण्याच्या ह्याच्यावर बंदी असताना अशा प्रकारचे ते लोक ठेवतो आणि त्यांना ते तस्करी करायला होतो. म्हणजे मुख्यतः पहिल्यांदा हा सुरेश धस दोषी आहे पहिला त्यांना, कारण त्यांना पाठीशी घालणार, त्यांना सांभाळणार, त्याच्यावर केसेस होऊ देणार नाही. अहो हा भोसले सावकार हो या परिसरामध्ये. आता सावकारकी कुठून आली ह्याच्याकडे? कुठून आला पैसा ह्याच्याकडे? हा, त्याला कोण सांभाळतंय? जे सांभाळतायत मी सांगितलं ना आताच, त्या सांभाळणाऱ्याला सुद्धा दोषी धरलं पाहिजे शासनाने. म्हणून मुख्यमंत्र्याला माझं आव्हान आहे की मुख्यमंत्री साहेब, हा जो सुरेश धस नावाचा माणूस आहे हा सगळा अशा प्रकारच्या खोक्यांना बोक्यांना सगळ्या सांभाळतो, सर्वांना सांभाळतो. आणि म्हणून आपण त्यांना तुम्ही हे करून घ्या आणि त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे.
त्याच्या दुसऱ्याकडे जे कार्यकर्ते असतात त्या कार्यकर्त्यानं काही केलं की दुसऱ्या त्याच्या नेत्याला म्हणायचं की ह्याला पकडा, ह्याला हे करा, त्याला ते करा. मग हा तुझा तुझा हे कार्यकर्ताच आहे ना सुरेश धस, हा सुर कार्यकर्ताच आहे ना. मग आता शेवटी तुम्हाला काय करायला पाहिजे सुरेश धस, तुम्हाला सुद्धा याच्यामध्ये घेतलं पाहिजे ना, कायद्यानं घेतलं पाहिजे, कायद्यानं येणार आहेत आणि हे आम्ही सोडणार नाहीत, हे लक्षात घ्या. आम्ही उद्या रविवारी या ठिकाणी मोर्चा आहे, पूर्ण तालुक्याचा दोन चार हजार लोकांचा मोर्चा आहे की याच्यामध्ये खोके आहेत, बोके आहेत आणि त्यांची जे काही हक्क आहे त्यांना सांभाळणारी ते झालं पाहिजे. अक्का सुरेश धस नावाची अक्का हे सुद्धा हे झालं पाहिजे. अशा प्रकारची माझी आपल्याला सूचना वजा विनंती आहे मुख्यमंत्र्यांना सुद्धा. नाही, प्रश्न असा आहे की हा जीव घेणा प्रकारचा अशा प्रकारचा हल्ला आहे, त्याच्यावर या ठिकाणी तीनशे सात दाखल व्हायला पाहिजे त्या नितीन भोसल्यावर म्हणजे खोक्यावर, सतीश भोसल्या भोक सतीश भोसल्यावर. हा यांनी ज्याप्रमाणे या ठिकाणी आल्याच्या नंतर हा नेहमीचा धंदा त्याचा आहे हरणाची तस्करी करणे म्हणजे हरण मारणे. वास्तविक पाहता शासनाकडून बंदी या हरण मारणे, डुकरं मारणे किंवा अन्य हे जे प्राणी आहेत हे वन्य, याच्यावर हा शासनाचा आदेश आहे की कुणाही करता कामा नये, तोही गुन्हा त्याच्यावर दाखल करायला पाहिजे. त्याची हरणाची जी तस्करी आहे ते आज नाही, गेली पंधरा वीस वर्षापासूनची तस्करी करतो हा. आणि नेमके या ठिकाणी तीस चाळीस एक म्हणजे दीडशे ते दोनशे हरणं होते, त्या दीडशे ते दोनशे हरणातून फक्त त्यांनी सात आठ हरणं ठेवलेले आहेत. म्हणजे इथपर्यंतचा त्याचा हा हरणं मारायचा आणि हरणं मारण्या मारून त्याचं मटण हा सुरेश धसना पुरवायचा, त्याच्या मुलाला पुरवायचा, हा त्याच्या मागचा त्याचा पूर्ण उद्देश आहे. हा त्याच्यामध्ये त्यांनी त्याची जी बाजू घेतली ना सुरेश धसनं, हा सुरेश धस ह्याच्यामध्ये हा मुख्यतः गुन्हेगार आहे, कारण त्यांना सुद्धा ह्याच्यामध्ये आरोपी करायला पाहिजे. का आज तो स्वतः सांगतो की तो माझा कार्यकर्ता आहे, मग त्याचा कार्यकर्ता आहे ना, मग त्याचा कार्यकर्ता असल्याच्या नंतर त्यांनी याच्यावर तो सांगतो, पोलीस स्टेशनला सांगतो, तिथल्या पी आयला सांगतो की अगोदर गुन्हा दाखल घेऊ करून घेऊ नका, आणि पुन्हा नंतर त्याच्या ह्याच्यामध्ये बोलतो की त्याने बी जाऊन तिथं गुन्हा दाखल करावा. अरे तो अगोदर घेऊ नका म्हणून त्यांना सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी ते माणसं पोलीस स्टेशनला गेलेले होते दोन्ही बी, आणि तिथून त्या लोकांना परत दवाखान्यात जात जावं लागलं, तरी तुम्ही त्यांची फिर्याद घेतली नाही.
हा का हा कोणता कायदा आहे?
मुंडे साहेब, तुम्ही आज त्यांची भेट घेतलेली आहे, मात्र ज्या व्यक्तीने मारहाण केली तो भाजपचा पदाधिकारी आहे, त्याचबरोबर भाजप आमदार सुरेश धस यांचा कट्टर समर्थक आहे, फोटो देखील समोर आलेले आहेत. त्या संदर्भात तुमची काय मागणी असणार आहे?
आणि त्याच्यामध्ये माझी मागणी एकच आहे की त्याच्यावर तीनशे सात दाखल होऊन आणि त्याच्यावर मोका लागला पाहिजे त्या ह्याच्यावर. कारण त्यांनी हे जे अशा प्रकारचे जे क्रूर कृत्य केलंय, अहो हे माणसं मेले म्हणून टाकून दिले दोघंही, म्हणून त्याच्यावर क्रूर हे झालं पाहिजे. आणि तो सुरेश धसचा तो कार्यकर्ता आहे, भाजपचा कार्यकर्ता आहे. भाजपचा कार्यकर्ता म्हणजे सुरेश धसचा कार्यकर्ता आहे. आणि हे सगळं सुरेश धसचे कृत्य आहे. सुरेश धसचे काही असे लोक काही कमी नाहीत, अनेक लोक वेगवेगळे प्रकार करणारे, त्याला सगळं आणून देणारे अनेक आहेत. आता हे पहिल्यांदा एक सापडलेले आहे, याच्यावरून सगळे सापडणार आहेत. म्हणून मी मागणी करतोय, मुख्यमंत्र्याकडे मागणी करतोय, दोन्ही उपमुख्यमंत्र्याकडे मागणी करतोय की या ठिकाणी आणि एस पी कडे मागणी करतोय याची कसून चौकशी झाली पाहिजे. नसेल तर या ठिकाणी पूर्ण वंजारा समाज आणि ओबीसी समाज हा रस्त्यावर येईल, पूर्ण बीड जिल्ह्यातला नव्हे महाराष्ट्रातला येईल आणि ते पूर्णतः त्याच्या ह्याच्यात आम्ही उभं राहूया. म्हणून माझं सांगणं असं, माझी विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, याच्यामध्ये सहआरोपी हा सुरेश धस सुद्धा झाला पाहिजे. कारण या हरणांची तस्करी करायची, या ठिकाणी त्याचं मटण घेऊन जायचं आणि त्यांना खाऊ घालायचं, म्हणजे आज एकीकडे हरणाच्या तस्करीची बंदी आहे आणि हा माणूस भाजपचा आमदार आहे ना, मग भाजपचा आमदार आहे आणि त्याला हे हरणाचं मटण लागतंय. एक दिवसाला दोन दिवसाला हे हरणाचं मटण लागतंय. त्याच्यामध्येच हा जो भोसले आहे त्याच्याबरोबरचे सर्व साथीदार आहे सात आठ जण, त्या ह्याच्यावरचेच त्याचे लोक त्यांनी सोडलेले आहेत. आजूबाजूच्या लोकांवर फार मोठ्या प्रमाणात दहशत आहे त्यांची. या सर्व या वस्त्या वाड्या ज्या आहेत या पंधरा वीस पंचवीस या वाड्यावर दहशत आहे आणि या परिसरामध्ये शिरूर तालुक्यामध्ये तो फार मोठ्या प्रमाणात त्याची दहशत आहे आणि त्या दहशतीखाली तो पैसाही गोळा करतो.